हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? आज ती एक पार्लरवाली.
एवढ्या गजरा तरी आणायचा.
ती लागली मायरी माझ्या माग मम्मी.
दे का पैसे
तर भावा बहिणींनो, आज पंचमी हाय म्हणल्यानंतर मग ती अब्रो बिब्रो काय तसलं करायला
पैसे दे जाते. काय काय आपे पैसे दे दुधात.
पसरले लुडाकलेच बघ.
इथं
बाई गोळे खाल्ली
पतंगी आणायच्यात.
कुठं नाहीच की,
गोळे खाल्ली खाऊन दे पायाची.
इथं नाही पार्लरचं दुकान आहे, नाही तर पिंकीलाच आज पार्लरिंग केली आहे.
अयो
सगळ्याच्या आंघोळ्या हे झाल्या का?
होय.
पैसा.
नाही भावा बहिणीनं काय झालंय, माझ जरा तब्येत बिघडली ना,
सगळे पी के पिया भांडी पिंडी सगळं तिकडे
हा
म्हणजे तब्येत म्हणजे आज अं, सण असून जरा मला
नेऊन ठेवायचं. आपे नंतर दोघीनं
काय?
एनर्जीची यायला झाली आहे, त्याच्यामुळं
आपे नंतू भांडी आणि कपडे धर सगळे नेऊन इथं ठेवायचे.
अजून तर तुम्हाला सांगतो, ते डाळ हे आणलेलं तर हाय असंच पडलंय.
कपडे भिजू घालायचे सगळे नेऊन.
पिंकीनं मगाशी केलं उपीट म्हणल्यानंतर उपीटच खाल्लं.
आलीच मी तिथं
अहो संध्याकाळच्या पोळ्या करता येते, त्याचं काय नसतंय.
जा की करू लागते लागली.
पोळ्या
जा लवकर, लय पोळ्याचा
काय तुझं
कवा केल्या तर
स्वयंपाक हे करायचा बरं का पुरीनो, नाही तर तुला भांड्या बसवीन तुम्हाला मग मी आता.
म्हणणं काय आहे काय इरबड पोळ्यात करत बसावा.
पोळ्याला नाही, पण
माझं काय ना
आपे उठ.
संध्याकाळचा बेत पण होऊ शकतो भावा बहिणीनं उशिरा जरी केलं.
पप्पा एक तिकडे झोपली, एक इथं झोपली.
नाही मी पोळे खाल्ली ते काय काय पाय.
ए नटा ग आज
हा भरपूर पतंग्या वावड्या बुंगवा.
आ काय झालं?
तुम्हाला झोकाच बांधाय पाहिजे होता, पण झाडच नाही.
चांगली लाव ग आणि केस सोडू नको.
झाड आहे पण दावच नाही.
होय, आणि लोक लोगड्याने बांधायचा.
हा, दावच उंदराने कुरटाकले. दुग्धच फाटून जाईल टाक.
हम्म.
शिलाट गोमत्याला आता माझ्या भोवताली
हो हो ती मेहंदी लावल्या चिरटच बघते अगं खरंच का बरं?
मेहंदीनं
कसं बघा, सर्वजण भावा बहिणीनं एकत्र बसलोया.
नाकात जात्याल माझ्या डोळ्यात जात्याल चिलाट.
पिंकीचं चाललंय, अपूर्वा तिच्या हाताखाली पिंकीच्या मेहंदी कालवून द्यायला.
हम्म, मी काय लावली की मेहंदी अपूर्वा मला आणून देते ते सामान सुमान.
तो का रे होय, म्हणजे आज होती म्हणायचं पूनमताई तरुण जवान, तरुण जवान.
तर गपला का भावानीच असं म्हणल्यावर मी कोणाच्या तोंडाकडे बघून जगायचं?
लोक रडवू नको, इमोशनल नको करू म्हणा, मला रडा येतो.
आ?
मग काल द्या केलं का तसलं चुरकुर फिरकुर एक तरी पापडी.
पिंके खाजवलं इथं डोक्यात खाजवायला लागलं
रात्री किती आणली होती काय भाऊ बहिणीनं मला माहितीच नाही किती आणली होती.
ते माझं तिथं
लय आणलेली एक बॉक्स.
एक बॉक्स होता का?
काळा हात निघतो ना,
निघाल की.
लय काळा.
नाही लवकर निघत ती.
मस्त लागतंय का नाही?
हम्म
तसलं आणलंय आहे की आपल्याकडं,
ती लाग आहे ती नाही निघत लवकर.
ती आहे की आपल्याकडं ती अं, खिडकीला कलर देताना हाताला लागल्यावर लाव.
आणि त्यानं तुझ्या हाताला हे अक्षर असतं ती सलपट निघत तुझ्या हातात.
बस बस.
हाताला कसं लावून घेते ती?
नाही
हा आषाढ असतं काय
हो तर चमडी बघ कशी निघते हाताची, मग तुला निघल्यावर कळत.
रात्री आणलं होतं भाऊ बहिणीनं असलं, ते भारी लागतंय
मी काय केलं
हा
पापडी पण.
ते हे आहे का नाही असं पिळताना असं हातावर असं करून पिळताना
हा, त्याचा वास पण बघ येतो केमिकल, त्यात केमिकल आहे ना, केमिकल भरपूर असतं.
महादेवाने.
हा.
लय लावून कशाला आयाच्या लग्नाच्या टायमात मी लालकी लालकी मेहंदी लावलेल्या मी हाताने काला सगळ्या हाताचं चमडीला चमडी गेलती की माझ्या.
मी तुला तुम्हाला लावली होती. हा, परत मी कॅरीबॅग घालून लावली.
हा, केमिकल आहे ह्याच्यात, भरपूर
जाती.
अयो पूनमताई,
केमिकल असतं.
हम्म.
एका साईडची लगेच काळी झाली ती. राहू दे अर्धी,
हो.
ए लाव गप.
अर्धीच राहू दे, अर्धी म्हातारी अर्धी तुम्ही.
Big boss Monalisa six of Monalisa
हा.
मसा गए पैसो
पण मी मेहंदी लावती, पण मला द्यायचं बरं आणि पैसे.
हम्म. काय
पार्लरवाली झाली मी बी अर्धी.
मसो गए पैसो.
पैसा होय, पैस
हो.
Big boss Monalisa TikTok Monalisa पैसो.
खात्यावर मांडून ठेवू.
चाललंय या.
भावा बहिणीनं काय करायचं या दोघी नंदांना माझ्याशिवाय लावून मेहंदी होतच नाही तर.
अरे पिकलो ना सगळं केस आमची.
तेव्हा ती तर सदा माझ्याकडूनच लावून घेतात.
पण लय लवकर म्हातारी झाली बरं काय.
अरे कशाचं लवकर होणार नाही झालो बाबा, वयानं झालोय.
अरे अख्ख्या संसाराचा भार आहे डोक्यावर, त्यामुळं कॅस पिकाय लागल्या.
तुमचं कसं झालंय माहित आहे का? तुमचं कसं आहे माहित आहे का? तुम्ही का नाही बॉयलर बॉयलर कोंबड्यासारखं तुमचं जीवन झालंय, इंजेक्शन देऊन
माझ्या
इंजेक्शन घेऊन.
एकवीस दिवसाची कोंबडी.
ज्या वेळेस माणसाच्या अंगावर भार पडतो ना त्यावेळेस कळतं काय हवाय.
आमच्या कुठं बाहेर हाय होय तवा.
तुम्हाला काय एका लेकराचा भार आहे?
तुझा बी पडलं की टाकाल.
मी विचार करून
आई एका लेकरातच त्याला एवढा टकाल पडलं या.
<laughs>
दोन तीन असते तर काय केलं असतं दोन चार.
हा
आता दुसरं झालं की विमानतळच होणार आहे.
हा?
दुसरं झाल्यावर अजून चार जाते.
मग ये मला लाव, ये मला बसवायचे तिथं. ए पिले, ए पिले, मोबाईल चार्जिंग लाव,
मग विमान उभा करू आपण त्याच्यावर
विमानतळ झाल्यावर भाऊ बहिणीनं उलट बारा होईल.
चार्जिंग लाव लवकर.
मी म्हणेन विमान इथं लावा,
कंगव्याने इचरायचं लावायचं, कंगव्याने भांग पाडून पोरे कंगवा घे, कंगव्याने इचर असा भांग पाड, निसती वर्ण वर्ण लाईनिंग नको हाणूच.
विमान स्टेशन होईल की.
बास्की वरण वरण झाला, आतून बघायचं वरून केस दिसले.
ए गप्प आहे तू. भांग फिंग टोप फिंग पाडायचा म्हणला म्हातारीला तर कसं व्हायचं?
थांबा, पण लावायच्या आधी तुम्ही काय मला
ए नकलच लाव, ए पोरे, ए नकलच लाव असं मॅच
म्हातारीला जर टोप फिंग पाडायचा म्हणलं तर आतून सगळी पांढरी वरून काळ दिसायचं.
चॉकलेट कलर चॉकलेट
ते बरंच बी आणलाय काय
मग लॉर्डेन हॉड्रीचा
हे लॉर्ड हार्डी. ए आपण बघायचं ते लॉन्ड्री हार्डी. हा एक लॉन्ड्री एक हार्डी, एक जाड बाबा आणि एक वारडा बाबा.
त्याच्यावर त्याच्यावर फोटोच होता लॉन्ड्रीन हाडरीचा.
हम्म.
लॉन्ड्रीन हाडरी
दाजीचं काय चाललंय? दाजी खाल्या गोळ्या
हम्म.
ते झोपले ते त्यांना त्यांना दाबून
गोळ्या खाल्ल्या, आराम चालू आहे.
नीट खाली झोपा की मग,
दाबून झोपायला लावलं.
हम्म.
नीट झोपा की पाय पसरून.
झोपले आपला कसं तरी पडून झालं.
पिंके वर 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 लाईनिंग केली
हा.
हा नाही नाही आतमधनं लाईनिंग करते पार केस अशी वारून कर.
तर तुझं काय खरं नाही बाय आतून.
जर तिथं तिथं जात नसला तर बिलेट पान जवळ की तिथं लगे असं टुरकून वरायचं, जागा करायची.
भांग पाडायचं
हा, हा, बरं का.
कुठे गेले का
हम्म. मी सांगतोय तसं कर, लाईनिंग हाण नको.
अहो एखादी पार्लर वाली पळून जाईल यांना मेहंदी लावताना.
का?
त्याला पैसे नसले घ्यायचे तर पळून जाईल, पैसे घ्यायचे असले तर थांबल.
हा
नका म्हणा बाया तुझं पैसा बिन तुझी मेहंदी पण ती चालली.
कुठल्या जे माणूस जे काम करतो ना त्यांना किती बी त्रास होते तर ते काम करत
हा हा तिला उलट भारी ग,
का
कारण की तिला पैसे वाढणार पार्लर वारीच.
पिंकी, तुझी इच्छा काय आहे? तुला काय पाहिजे?
हा.
म्हणजे अं, तुला आहे ना आता लेकरात काय पाहिजे?
जो मांगो वो देंगे.
नाही, मी तुला आशीर्वाद द्यायला ग.
हम्म
तुला काय पाहिजे सांग.
हम्म
आशीर्वाद रे.
हा.
काय तुम्ही म्हणाल ते.
अगं तुला जी पाहिजे, तुझी इच्छा जी आहे ती माग तू, मी तुला आशीर्वाद देते.
हम्म.
होय का?
हा.
थांबा मेहंदी लावून झाली.
असा सवचा दे, पण उलटा नको देव असा.
नाही, सवचा देते, सवचा देते.
असा दे असा. हम्म.
काय पाहिजे तुला? तुझी इच्छा, तुझी इच्छा काय आहे ग?
पप्पाला विचारा आधी बाळाच्या.
माझी होय,
हा?
काय इच्छा असायची माझी?
पोरगा पाहिजे का पोरगी पाहिजे तुला?
आता पोरगी पहिले आहे म्हणल्यावर पोरगाच पाहिजे की आता.
पोरगा पाहिजे तर पिंके तू शंभर पुत्राची आई होची.
आयो बाबा.
नाही अगं शेजार आहे तिथं शेजार
राजा, तू आहे ना शंभर पुत्राचा
हम्म.
पण तुमचा आशीर्वाद कधीच सक्सेस होऊ नाही शकत, कारण की शिजरच आहे पहिलं.
बाप होशील. नाही, तुला आता आहे ना पोरगाच होईल. आणि जरी तुझी इच्छा असेल अजून पुत्र पाहिजे तर आज तर तू पुत्रच पुत्र होते तुला.
प्राप्त करायची, पुत्र प्राप्त करायची,
पुत्र म्हणते का कुत्र म्हणते तीच मला काय कळाला इथं.
अरे पुत्र
हा? हा,
पुत्र
कुत्र
पुत्र, सुपुत्र म्हण.
सुपुत्र.
ती पण शंभर म्हणल्यावर तो ही तर माणसाला तुला सांगतो एक दोन सांभाळायला शंभर का सांभाळायची, त्याला मला शेरडांसारखं हेच करावं लागेल जाळी बिळी.
माणूस बोलत बोलत कुत्र बी म्हणू शकतो.
हा.
काय नाही वळती न्यायची वावरात.
<laughs>
बालवाडी थेट बालवाडी एक बालवाडी बालवाडी अंगणवाडी लांब ती वळत घ्यायची.
वावरात कुणाची वांगी लावलेली असली प्रत्येकाने एक एक झाड उपटलं तरी
होय, शा शाळेतलं, होय, शाळेतलं शिक्षक.
कालवण
काय बापर म्हणत नाही लेकरांनी खेळता खेळता तोडलंय. मालकांनी काय म्हणलं
आमचं कालवराचं भागलं म्हणजे बस झालं.
नाही, मालक मालक बिला काय म्हणलं का नाही की तोडून चालायला का नाही म्हणायचं नाही लेकरांनी खेळता खेळता तोडलंय.
मिरचीची झाड लावली असेल प्रत्येकाने एक एक मिरचीचं झाड उपटलं.
हा,
एकाच चाललं याच
शाळेचा पट सुद्धा एका नावानेच भरला.
नीट लावा अजून घट्ट लय हे लाव पातळ लावलंय.
मैं क्या बच्चा पैदा करने वाली मशीन नहीं हूँ.
ते
कुठल्या तर पिक्चर मध्ये आहे बघा डायलॉग.
तर कुठवर लाईनिंग राहिली या?
लाईनिंग वय आवर वर हो का, एक साईड लावली की लगेच काळे होती, म्हणजे किती फास्ट मशीन आहे, किती
अजून वर लाईनिंगच चालली.
अगं त्यात केमिकल किती असतं.
फास्ट आहे,
केमिकल आहे की.
लगेच काळे होते ते.
अरे पिंके, ती काजळावाणी आहे, चिकाट झार होत्यात बघ असं केस.
आणि चिलट पण किती घोंगोंग करते ते, डोळ्यात घुसते ते, नाकात घुसते ते.
आणि माझ्या भोवताली बघ की आता तू, ते मला लगेच ती चिमट बघायला लागली की त्या पोराचं ध्यान येतं, मी लय भारी.
बरोबर माझं बी तशीच गंमत झाली.
चिलट माश्या
मी लावल्यावर मी आणि मी लयच भारी दिसते बाय, बायका सगळीच बघते ते बरं. जेव्हा काय बघतो तेव्हा माशाचा तवा.
पण वर
नाही, ती गोष्ट तुला आहे का माहिती? एक पोरग शाळेत चाललं होतं आणि त्याने नाही नाही तेल नव्हतं म्हणून त्याने काय केलं, मांद कडावलं आणि मांद डोक्याला लावलं आणि चालला होता, तर त्याच्या भोवताली सारं माशाचं गोंगार डोक्यावर, आणि सगळी माणसं त्याच्याकडे बघायची, ह्याच्या डोक्याला माशा कधी एवढ्या गोंगाळत्यात.
हाय की माहिती, तेल म्हणून दुसरंच काहीतरी लावत होत, लावून आला वर डोक्यावर, आणि ती नुसता
आणि ती म्हणायचं, आज नका मी तेल आपलं ही तेल लावलं तर मी लईच भारी दिसतो, काय एक ना एक माझ्याकडे बघते.
एकदम सुंदर दिसतोय म्हणूनच माझ्याकडे बघते ती या.
ए मायरू कुठं आहे?
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
चाललंय नंदाला नटवायचं भावा बहिणीनो. चला मग पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू.
कपडे.